नमस्कार कुक्कुटपालक बांधवांनो, आता Risingstar parbhaniच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी उदय लाड सर्व कुक्कुटपालक बांधवांचे करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप स्वागत. कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट. ही उन्हाळ्यात इन्क्युबेटर मशीनचा वापर केल्याने सामान्य कुक्कुटपालक बांधवांना मिळणाऱ्या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा. सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ. हे उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनात जर आपण इन्क्युबेटर मशीनचा वापर केला तर सामान्य कुक्कुटपालक बांधवांना होणार उन्हाळ्यात या ठिकाणी लाखोंचा नफा. मग उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनात इन्क्युबेटर मशीनचा वापर केल्याने सामान्य कुक्कुटपालक बांधवाला कशा पद्धतीनं होणार या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा. आणि जर तुम्हाला देखील उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनातून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर गावरान कुक्कुटपालनात उन्हाळ्यामध्ये इन्क्युबेटर मशीनचा वापर कशा पद्धतीनं करायला पाहिजे याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना मला वाटते आपल्या सर्वांना व्हिडिओ जर आवडला तर जरूर व्हिडिओला एकदा लाईक करा. दुसऱ्या कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणि व्हिडिओला शेअर करण्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat यांसारख्या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. राहिलं असेल आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांचं आणि कुक्कुटपालक बांधवांचं सबस्क्राईब करायचं तर कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी हात जोडून विनंती करतो की आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांना आणि कास्तकार बांधवांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना बघा मी आपलंच मानणार. जर आपण देखील मला आपल्या आणि घरातील सदस्य मानत असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी जरूर या ठिकाणी व्हिडिओच्या डाव्या साईडला या. तिथं आल्यानंतर खालच्या साईडला तुम्हाला लाल रंगाचं सबस्क्राईबचं किंवा मराठीतील सदस्याचं ऑप्शन दिसेल, त्याला एकदा टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल बघा, या घंटीला टच करून ऑल किंवा सर्व या नोटिफिकेशनला एकदा ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट. ही उन्हाळ्यात इन्क्युबेटर मशीनचा वापर केल्याने सामान्य कुक्कुटपालक बांधवांना मिळणार या ठिकाणी गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा. मग आपल्याला सुद्धा उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनात इन्क्युबेटरचा वापर हा आपल्याला का करायचा आहे, कसा करायचा आहे व कशा पद्धतीनं वापर केल्यामुळे आपल्याला उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनातून मिळणार या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा. चला या सर्व प्रश्नांची घेऊयात आता सविस्तर उत्तरे. मी या सर्व प्रश्नांची एक एक करून आपल्यासमोर उत्तरे सादर करणार, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची वार्ता घेऊन आलो की आजवर आपल्याला गावरान कुक्कुटपालनात सांगणारं कोणी नव्हतं, शिकवणारं कोणी नव्हतं, समजावणारं कोणी नव्हतं. पण कोणी नव्हतं म्हणून आम्ही नव्हतो अशातला भाग नाही. आता Risingstar parbhani आपल्यासमोर प्रस्तुत करत आहे ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची संकल्पना, ज्याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल मार्गदर्शन केलं जाईल व ज्याच्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला मनसुबा होईल पूर्ण. मग आम्ही कशा पद्धतीनं ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये मार्गदर्शन करतो आणि आमची उद्दिष्टे कोणती 2 मिनिटात समजावून सांगतो. तर बघा कास्तकार बांधवांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आमची ट्रेनिंग देण्याची पद्धत अशी आहे की दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता आमची ऑनलाईन ट्रेनिंग असते. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये पहिल्यांदा मी लेक्चर घेतो, त्यानंतर वेदर बुलेटिन की बाबांनो येत्या आठवड्याभरामध्ये वातावरण कसं राहणार, याचा परिणाम गावरान कोंबड्यांवरती कसा होणार व याच्या माध्यमातून गावरान कोंबड्यांचं संरक्षण कसं करायचं ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर राहील कमी. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला समजावून सांगतो की शेवटचं सेगमेंट प्रश्न उत्तराचं असते. तुम्हाला आठवडाभरात जेवढी प्रश्न पडली त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी स्वतः तुम्हाला देत असतो. मग अशा परिस्थितीत सामान्य कुक्कुटपालक बांधवाचा प्रश्न येतो, सर तुम्ही रविवारी उत्तर देणार हरकत नाही, पण इतर दिवशी ज्या समस्या निर्माण होणार त्याचं सोल्युशन कोण देणार? तर याच्यासाठी आपले लखन सर आहेत. लखन सरांना आपण इतर दिवशी दुपारी 3 ते 8च्या दरम्यान 8421826262 या क्रमांकावरती कॉल करून प्रश्न विचारून उत्तर मिळवू शकता. म्हणजे आम्ही तुम्हाला कंटिन्युअस मार्गदर्शन करणार, याबद्दल काही शंका आहे? अजिबात नाही. आता महत्त्वाची गोष्ट आमची 5 उद्दिष्ट. नंबर 1, गावरान कोंबड्या आणि गावरान पिल्ले यांचा खाद्य खर्च 80% कमी करण्यासाठी आम्ही मदत करणार. नंबर 2, आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी, गावरान पिल्ले यांच्यावर कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन. लसीकरण केल्यानंतर देखील गावरान कोंबडी आणि पिल्लं आजारी पडत असतील तर त्या आजाराला ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा की ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर राहील 100% कमी. तिसरं उद्दिष्ट की या ठिकाणी गावरान कोंबडीचं आणि पिल्लांचं शत्रू पक्षापासून, शत्रू प्राण्यांपासून संरक्षण करायचे. उन्हापासून, थंडीपासून, पावसापासून, अवकाळी पावसापासून, गारपिटीपासून, वादळी वाऱ्यापासून संरक्षण होण्यासाठी आदर्श आणि मजबूत शेड असायला हवा. आणि मग हा आदर्श व मजबूत शेड कशा पद्धतीनं तयार करायचा? आदर्श व मजबूत शेड तयार करत असताना आपल्याला कोणती काळजी घ्यायची? कमीत कमी मेहनतीत, कमीत कमी भांडवलात, कमीत कमी जागेत आदर्श शेड कसा तयार करायचा व त्या माध्यमातून आपल्या कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये कशा पद्धतीने आपली आर्थिक बचत करायची याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केलं जातं. चौथा मुद्दा, आपल्यापाशी असणारी इन्क्युबेटर मशीन किंवा आमच्यामार्फत घेतलेली इन्क्युबेटर मशीन याचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कधी, कुठे आणि कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन की ज्यामुळे आपल्याला या ठिकाणी पिल्ले वाढवत असताना कसल्याही प्रकारची अडचण अजिबात येणार नाही. सरते शेवटी पाचवा मुद्दा, आपल्यापाशी तयार झालेली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ली यांची विक्री म्हणजे मार्केटिंग कधी, कुठे, कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन. यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे सखोल मार्गदर्शन आपणास मिळणार त्यामुळे आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कधीही कोणीही वंचित करू शकणार नाही. मग अशा या ठिकाणी असणाऱ्या Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर काय करायला पाहिजे? Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तुम्हाला कॉल करायचा आहे या ठिकाणी लखन सरांना. लखन सरांचा नंबर आहे 8421826262. जसा लखन सरांना कॉल केला आपण, लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262 व स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 हा क्रमांक पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला पूर्ण. यामुळे करायचा असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. यासाठी एकदा कॉल करा 8421826262 या क्रमांकावरती. तर मित्रांनो, आता आपला मुख्य मुद्दा जो की तुम्ही थंबनेलमध्ये पाहितला आणि टायटलमध्ये सुद्धा वाचला, उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनात इन्क्युबेटर मशीनचा वापर केल्याने अशा पद्धतीनं आपण कमावू शकता या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा. तर उन्हाळ्यात इन्क्युबेटर मशीनचा वापर केल्याने खरंच लाखोंचा निव्वळ नफा मिळू शकतो का, समजून घेऊया. तर बघा कुक्कुटपालक बांधवा, उन्हाळ्याची असणारी सगळ्यात महत्त्वाची अडचण काय असते की उन्हाळ्यात आपल्यापाशी गावरान कोंबड्यांची अंडी विक्री होत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये आपण फार अडचणीत असतात. ही अडचण दूर करण्यासाठी आपल्याला उन्हाळ्यामध्ये काहीतरी सोल्युशन शोधणं गरजेचं आहे. या सोल्युशनचा विचार करत असताना इन्क्युबेटर मशीन हे सगळ्यात महत्त्वाचं सोल्युशन आहे. काही जण म्हणतात की उन्हाळ्यामध्ये इन्क्युबेटर मशीनचा वापर केल्याने अंडे टाकल्यास त्या माध्यमातून पिल्ले निघतात का? होय मित्रांनो, जर आपण योग्य ठिकाणी योग्य रीतीने व योग्य पद्धतीने ही अरेंजमेंट केली तर उन्हाळ्यात सुद्धा आपण इन्क्युबेटर मशीनमधून चांगल्यापैकी रिझल्ट प्राप्त करू शकतो.
मग उन्हाळ्यामध्ये इन्क्युबेटर मशीनमधून रिझल्ट प्राप्त करण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, तर लक्षात घ्या मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपल्याला ही मशीन थंड ठिकाणी ठेवावी लागेल, जिथं पत्र्याची रूम वगैरे आहे, वरून ऊसाची पाचट वगैरे ह्या गोष्टी कराव्या लागतील. आणि ह्या बारीक सारीक गोष्टी आम्ही आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सांगतो किंवा आमच्याकडून मशीन खरेदी केली तरी आम्ही सांगतो, त्यामुळे तुमच्या सर्व चिंता होतात दूर. आता तुमच्या मनात प्रश्न असेल की सर मग उन्हाळ्यात लाखोंचा निव्वळ नफा मशीन खरेदी केल्यास कसा मिळतो? तर बघा मित्रांनो, मला सांगा, आपल्या गावरान कोंबडीला, कोंबड्यांना, अंड्यांना सर्वात जास्त मागणी कधी असते? येस राईट, हिवाळ्यामध्ये. मग मला सांगा, हिवाळ्यामध्ये जर मागणी जास्त असते, दाम दुप्पट दरानं कोंबडा जातो, कोंबडी जाते, अंडे जातात, तर मला सांगा मग आपण सध्याच्या कंडिशनला काय बघतो की सध्या कोंबडी स्वस्त, कोंबडा स्वस्त आणि अंडीसुद्धा स्वस्त. मार्केटचा एक नियम आहे की जेव्हा लोक विकतात तेव्हा आपण घ्यायचं, जेव्हा लोक खरेदी करतात तेव्हा आपण या ठिकाणी विकायचं. म्हणजे काय की सध्या कोंबडीला भाव तेवढा नाही, कोंबड्याला भाव तेवढा नाही, अंड्याला भाव तेवढा नाही. मग आजच्या कंडिशनला आपण जर मशीन घेतली, स्वस्ताची अंडी मशीनमध्ये टाकली, त्यातून पिल्ले काढली, तर ही पिल्ले मोठी होणार, तोपर्यंत हिवाळा येणार. हिवाळ्यामध्ये ही पिल्ले कोंबडी बनल्यास अंडी घालणार, कोंबडा बनल्यास बाग देणार. मग मला सांगा, आजच्या कंडिशनला सिंपल गणित सांगतो की आपण मशीन घेतली आणि 3-4 महिने फार मेहनत करून अंडे टाकून बॅचेस वाढवले, 4 महिन्याचंच घेऊन आपण आता 4 महिने म्हणजे काय मित्रांनो, 120 दिवस आणि 21 पाचा पाचोदर्शी म्हणजे आपण 5च बॅच काढले असं गृहीत धरू. समजा आपण 500-500 अंडे टाकले, त्यातून आपल्याला 400-400चा रिझल्ट मिळाला. 400 गुणिले मला सांगा या ठिकाणी 5 म्हणजे 2000 या ठिकाणी बॅच निर्माण झाली. मोठे होईपर्यंत आपण म्हणू 1800 टिकले. पण विचार करा, हे 1800 जेव्हा हिवाळ्यामध्ये हिट होतील त्यावेळेस त्यांच्यापासून मिळणारे जे अंडे ते किती महाग जातील, हे कोंबडे किती महाग जातील. मला सांगा, तहान लागल्यास विहीर खोदून फायदा नाही, हिवाळ्यात विक्री होते. याचा अर्थ मला एकच तुम्हाला विचारायचं आहे आणि सांगायचं आहे की जर समजा हिवाळ्यात एका गोष्टीला मागणी खूप असेल तर तेव्हा आपण पेरणी केल्याने जमते का? हो नाही ना. ज्या वेळेस भाव खूप जास्त आहे तिथून 5-6 महिने अगोदर पेरणी करावी लागेल ना. आता मला सांगा, आपली कोंबडी जन्म घेतल्यापासून 6व्या महिन्यात अंड्यावरती येते. जर हिवाळ्यामध्ये आपल्याला कोंबडी अंड्यावर आलेली पाहिजे, कोंबडा बाग देणारा पाहिजे, तर या 6 महिन्याच्या अगोदर आपल्याला या ठिकाणी पिल्ले निर्माण करायला सुरू करावं लागेल. म्हणजे कमीत कमी उन्हाळ्यामध्ये पिल्ले जर आपण रेडी करायला सुरुवात केली तर तुम्हाला सांगतो 100% ही पिल्ले उन्हाळ्यामध्ये जी तयार होणार ती हिवाळ्यामध्ये कोंबडी बनणार, कोंबडे बनणार. आणि अशा पद्धतीनं तुम्ही लाखोंचा निव्वळ नफा कमावणार. सिंपली 500ची बॅच तयार केली म्हणजे 500 अंडे टाकले, 400 पिल्ले तयार झाले, ही कोंबडी कोंबडे बनले. तर मला सांगा, आपण सिंपल 400 कोंबडीचं गणित धरू, तर 400 कोंबड्या झाल्या. कोंबडे आता येणार ह्याच्यात काय, पण तात्पुरतं एक्झाम्पल.
400 कोंबड्या झाल्या. दिवसाला मिळणारी अंड्यांची संख्या किती आहे? जवळपास 180 ते 200. तर 180च अंडे पकडले तर हिवाळ्यामध्ये तुम्हाला माहिती आहे 10 ते 15 रुपये आरामशीर भाव भेटतो. 10च पकडा तर 10 गुणिले या ठिकाणी 180 म्हणजे 1800 अंडे, 1800 सॉरी रुपये, 1800 गुणिले महिन्याकाठी 54,000 रुपये खर्च वजा जाता आपण जर मायनस आउट केलं तर तुम्हाला मिळणारा नफा कमीत कमी 30 ते 40 हजार रुपयाचा आहे. आपण तर अशा 5 बॅच तयार करणार म्हणजे 40,000 गुणिले 5 म्हणजे 2 लाख रुपये. आपलं म्हणणं 1 लाख रुपयाचंच आहे फक्त. मग ह्या मशीनमध्ये अंडे टाकून उन्हाळ्यामध्ये पिल्ले काढून जर ती मोठी केली तर तुम्ही लाखोंचा निव्वळ नफा या मशीनमुळे भविष्यात कमावू शकता का नाही, हा एक विचार करायला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता ह्या 500मध्ये आपण असं पकडलं सिम्पली बघा, 400 कोंबडी प्लस कोंबडी तयार झाले, सरासरी बाजारभाव 400 रुपये आपल्याला मिळाला, जो की हिवाळ्यात 500-600 मिळतो, पण सरासरी किलो वाईज 400 मिळाला. तर या ठिकाणी आपल्याला मिळणारा नफा जर 200 रुपये प्रति नग जरी राहिला तर तुम्ही आरामशीर या बॅच मागे 80,000 कमावू शकता का नाही. म्हणजे थोडंसं डोकं चालवलं लागलं तर अडचणीचं सोल्युशन कधी होईल, प्रॉब्लेम कधी या ठिकाणी आपल्याला सोल्युशन मध्ये रूपांतरित होताना दिसेल हे समजणार नाही. तर या पद्धतीनं मला वाटते जर आपण काम केलं तर 100% आपण या पद्धतीनं उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनामध्ये इन्क्युबेटर मशीनचा वापर करून या पद्धतीनं लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकता. व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी सांगणं शक्य नसते कारण व्हिडिओ मोठा होतो. यामुळेच आम्ही काय केले की या बारीक सारीक गोष्टी आणि महत्त्वाच्या गोष्टी पिनपॉईंट करून आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सांगत असतो. खऱ्या अर्थानं Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन जर आपल्या लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, कारण लाखोंचा निव्वळ नफा कमवायचं म्हटलं तर कुणाचा तरी हातभार पाहिजे, कुणाचा तरी सपोर्ट पाहिजे, ऐनवेळी अडचण आली तर कोणतरी सांगणारं पाहिजे. तर या तुमच्या अडचणी दूर करण्यासाठी केवळ 500 रुपयाच्या मासिक शुल्कात आपण ऑनलाईन ट्रेनिंग देत असतो. मग आमच्यासोबत जर तुम्हाला या ठिकाणी जॉईन व्हायचं तर काय करावं लागेल, या ठिकाणी लखन सरांना फोन करावा लागेल. नंबर आहे 8421826262. जसा लखन सरांना आपण कॉल केला, लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला काय म्हणतील की तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 या क्रमांकावरती आपलं पूर्ण अपूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. त्यानंतर एवढी माहिती तुम्ही पाठवली. लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 82650884 म्हणजे 8265088460 पाठवा. यावर 500 रुपये वाढून स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा होईल 100% परिपूर्ण. अशा परिस्थितीत बरेचसे कुक्कुटपालक बांधव म्हणतात, सर आम्हाला चांगल्या क्वालिटीची चांगल्या पद्धतीची एक मशीन हवी आहे, तर ही मशीन कुठून खरेदी करावी? तर आपण या मशीन विक्री करत असतो. चांगल्या क्वालिटीची, चांगल्या दर्जाची आणि हक्काची व पिल्ले काढून देणारी परफेक्ट मशीन हवी असेल ती देखील स्वस्तात. तर तुम्हाला सांगतो, जास्त डोक्याला हेड्या घ्यायचं नाही. आत्ताच्या आत्ता लखन सरांना फोन करा. नंबर तर माहीतच आहे तुम्हाला, 8421826262. लखन सरांना सांगा की आम्हाला या ठिकाणी पिल्ले काढणारी मशीन पाहिजे. मग लखन सर तुम्हाला सगळं मार्गदर्शन करतील. मग त्यानंतर तुम्हाला जे बरं वाटेल ते करा. तुम्हाला घ्या वाटली आमच्याकडून घ्या, नाही वाटली दुसऱ्याकडून घ्या. पण आमच्याकडून दुसऱ्याकडून घेण्यात एवढाच फरक आहे की आम्ही मशीन पोहोचवल्यानंतर त्याच्यासोबत मार्गदर्शनसुद्धा करतो, ज्यामुळे हमखास तुम्हाला रिझल्ट मिळून जातो. तर मित्रांनो, याचबरोबर आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. तर आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील व्हायचं असेल तर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262, स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे. एवढं केलं की मित्रांनो आपल्याला आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ होता की ज्याच्यामध्ये आज आपण बघितलं की उन्हाळ्यात इंकुबेटर मशीनचा वापर केल्याने आपण गावरान कुक्कुटपालनात कशा पद्धतीने कमावू शकतो लाखोंचा निव्वळ नफा. मला वाटते व्हिडिओ आपणास या ठिकाणी आवडला असेल तर व्हिडिओस लाईक करा. काही समस्या असतील कुक्कुटपालनाबद्दल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत राहील. हा व्हिडिओ इतर कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडता यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.